ही आहे XUV 300 Mahindra कंपनीची गाडी. या गाडीची किंमत जवळपास 15 लाख रुपये आहे आणि या 15 लाखाच्या गाडीला पंढरपूर येथील डॉक्टर रामहरी कदम यांनी चक्क देशी गाईच्या शेणाचा लेप दिला आहे. महिंद्रा कंपनीची एवढी महागडी गाडी आणि या गाडीला शेणाचा लेप, याचं नक्की काय कारण असेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
हे देशी गाईचं शेण आहे, शेण आणि गोमूत्र याचा लेप करून मी या गाडीला लावलेला आहे. याचं कारण असं आहे की पहिला फायदा, गाडी गरम जास्त होत नाही, म्हणजे 50% तरी गाडीच्या तापमानामध्ये फरक पडतो. दुसरा फायदा असा आहे की रोज ह्या गाडीला पुसायला कमीत कमी पाऊण तास तरी लागतोय. आता इथं गाडी माझी उन्हातच असते, इथं धूळ रोज ह्याच्यावरती बसते, रोज पाऊण तास वेळ लागतो. पण आज मी 1.5 महिना झाला या गाडीला लेप दिलेला. 1.5 महिन्यामध्ये मी एकदा ही गाडी पुसली नाही, फक्त मला 5 मिनिटं हा काचा पुसायलाच तेवढा वेळ जातो, म्हणजे माझा प्रचंड वेळ वाचला. तिसरी गोष्ट काय झाली की ह्याच्यामध्ये कोणतेही डाग वगैरे पडत नाहीत, काही नाहीत. चौथी गोष्ट की देशी गाईचं गोबर हे पवित्र असल्यामुळं त्याच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे, त्याच्यामुळं गाडी चालवताना सजगता राहते आणि त्याच्यामुळे ॲक्सिडेंट पण होत नाही. हा माझा अनुभव आहे. पाचवी गोष्ट अशी आहे की हे खरंच देशी गाईचं गोबर इतकं पवित्र आहे की त्या पवित्रतेमुळं मला इतके लोक विचारतात की गाडी मागं गाड्या लावतात आणि हे असं काय केलं का, आकर्षण दिसायला पण चांगलं दिसते. असं काय गोबर आहे म्हणून ते लोकांच्या डोक्यामध्ये गोबर हे घाण आहे असं बिंबवलेलं आहे, परंतु तसं बिलकुल नाही. देशी गाईचं गोबर हे अतिशय पवित्र आहे, कारण देशी गाईच्या गोबरमध्ये जी प्रॉपर्टी आहे की देशी गाईचं गोबर ऑल अँटी फंगल आहे, ऑल अँटीबॅक्टेरियल आहे, ऑल अँटीसेप्टिक आहे, ऑल अँटी रेडिएटल आहे आणि ऑल अँटी व्हायरल आहे. हे काय प्रॉपर्टी आहे ह्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला नेक्स्ट एपिसोडमध्ये सविस्तर देईन, परंतु गाडीपुरतं तरी मी हे तुम्हाला सांगितलेलं आहे. योगायोग असा होता, खूप दिवस झालं मला हे करायचं होतं. अगोदर मी माझ्या 2 चाकी डिस्कवरला केलं होतं 2 वर्ष, आणि हे लग्नाच्या मुहूर्तावर लग्नाचं औचित्य साधून मी गाडीला हा गोबरचा लेप दिला. त्या निमित्तानं हे लोकांमध्ये जास्त माहिती जावी, देशी गाईचं महत्त्व कळावं, देशी गाईच्या गोबरचं गोमूत्राचं महत्त्व कळावं, आपली शेती आणि आपलं स्वतःचं आरोग्य पण या दोन्ही गोष्टीमुळं आपल्याला जपता येतं, म्हणून लोकांमध्ये संदेश जाण्यासाठी पण हे मी केलेलं आहे.
नमस्कार.
आता एवढी महागडी गाडी आहे, XUV 300 ही गाडी आहे. या गाडीची किंमत जवळपास एक 15-16 लाख रुपयाची किमतीची गाडी आहे.
15.
एवढ्या किमतीच्या गाडीला कसं काय बरं देशी गाईचं शेणच लावायचा विचार केला?
हा, मग विचार का केला तर आता तिचा कलर जातो. एवढी महागडी गाडी मी तर माझं क्लिनिक आहे त्याच्यासमोर मी लावायचो, आसपासचे लोक म्हणायचे किती तुम्ही घाण गाडी रोज पाऊण तास तिला घालवायचं. म्हणजे मला औषध निर्मिती आहे, सगळे पेशंट बघायचे, सगळ्या वेगवेगळ्या गोष्टीमध्ये मला वेळ द्यावा लागतो आणि माझ्या स्वतः शरीराकडे वेळ द्यायला कमी पडायला लागला, हिला वेळ द्यावा लागायला लागला. मग मी ठरवलं की एकदा लेप दिला की माझा वेळ वाचला आणि दिसायला पण चांगली दिसते. दिसायला चांगले दिसत नसतं तर तुम्ही आज माझ्याकडे पण हे विचारायला आलेलं नसतं. दिसायला चांगली दिसते.
उन्हाचा काय परिणाम वगैरे होतो का गाडीवर काय?
हा, उन्हाचा परिणामच होत नाही. दिवसभर इथं उन्हामध्ये गाडी असते. आणि मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितले की तापमानामध्ये 50% फरक पडतो आणि कलर वगैरे सुरक्षित राहतो गाडीच, काहीच होत नाही.
जेव्हा तुम्ही ड्रायव्हिंग करताय त्यावेळेस कसं वाटतंय?
हा, ड्रायव्हिंग करताना एकदम सजग वाटतं, सगळे लोक बघतात. म्हणजे रेंज रोव्हरमधले लोक सुद्धा काचा खाली करून गाडीकडे बघतात, कोटीच्या गाडीतली लोक 15 लाखाच्या गाडीला बघतात. त्याच्यामुळं देशी गाईच्या गोबरमुळं सन्मान मिळाल्यासारखं वाटतं आणि चांगला सन्मान आहे, कारण ते पवित्र आहे हे मी जाणून वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यासून मी ते मांडतोय, त्याच्यामुळे मला सन्मान मिळतोय त्याचा.
तुमचा मित्र परिवार असो किंवा नातेवाईक म्हणलं का 15 लाखाच्या गाडीला कशाला गोबर लावतोय?
अगोदर खूप पहिल्यांदा 2 दिवस लग्नाच्या अगोदर मी 2 दिवस हेच काम करत होतो. ते मला तो नवरदेवानं असलं करत बसलाय, सगळे नाव ठेवत होते. पण ज्यावेळेस गाडी बनली त्यावेळेस नवरा नवरी बाजूला झाली आणि गाडीच पुढे झाली सगळी. इतका सगळा मुद्दा झाला.
बर,
आणि आम्ही जिकडे तिकडे जातोय ना तिकडे सगळीकडे म्हणजे खूप चांगलं आहे, म्हणजे नाव कोणी ठेवत नाही, उलट उत्साहाने विचारतात सगळं.
म्हणजे ही तुमची कल्पना लोकांना आवडली आहे.
आवडली कल्पना.
आता हा सोलापूर जिल्ह्यातले तुम्ही पहिले आहात, पहिल्यांदाच असं केले, कसं वाटतंय?
बरोबर. हा, खूप चांगलं वाटतंय, कारण माझ्याकडे त्यावेळेस 4 व्हीलर नव्हती, माझ्याकडे 2 व्हीलर होती. 2019लाच मी 2 व्हीलर डिस्कवरला केलं, डिस्कवरचे माझ्याकडे फोटो पण आहेत आणि त्यावेळेस त्याला केलं होतं, पण माझ्याकडे नंतर 4 व्हीलर आली म्हणून मी आत्ता 4 व्हीलरला केलेलं आहे.
बर,
पण खूप चांगलं वाटतंय.
आपण बाहेरून माहिती घेतली, आतून काय वाटतंय? आतून बघू.
बरं, ठीक आहे.
आता आपण आता ही गाडी आपण दिसते जी बघतोय, या गाडीला पूर्ण देशी गाईचं शेणखत वापरून या गाडीला देशी गाईच्या शेणखताचा लेप दिलाय. XUV 300 ही गाडी आहे. आणि आता या गाडीचा लुक हा आतून कसा दिसतोय किंवा ही गाडी आतून कशी दिसते हे आता आपण बघूया की बाहेरून शेणखत लावल्यामुळं ह्याला आत काय परिणाम होतोय का हे आपण बघूयात. कॉलर गाडी बंद आहे.
आता गाडी बंद आहे आणि इथं दुसरी गाडी पण उन्हामध्ये थांबलेली असतेच. आता या गाडीमध्ये आत आल्यानंतर निम्म तापमानाला फरक पडतोय, म्हणजे एवढं अजिबात गाडी तापत नाही, गाडी म्हणजे थंड राहते. बाकीच्या गाडीमध्ये जर तुम्ही एवढ्या तापमानामध्ये जाऊन बघितलं, दिवसभर उन्हात असलेल्या गाडीत 2 मिनिटांमध्ये पूर्ण शरीर भिजतं. तशी अवस्था याच्यामध्ये अजिबात होत नाही. म्हणजे एसीचा वापर वगैरे करायची जास्त गरज पडत नाही याच्यामध्ये, म्हणजे आतून पण फायदे होतात याच्यामध्ये.
बर.
आणि हे तापत नाही ना सगळं, आतून बाहेरून लेप असं फक्त काचमधनं जे रिफ्लेक्शन येणार आहे तेवढंच, त्याला काय पर्याय नाही, काचाला आपण काय करू शकत नाही, कारण पाहायला वगैरे लागतंय सगळं.
<laughs> मग पुढलं काय दिसणारच नाही मग.
हा काय दिसणार नाही एवढंच. मग त्यातून एक जे येतंय 30-40% तेवढं, आणि ते लगेच कव्हर होतं. एकदा गाडी चालू झाली की लगेच ते कव्हर होऊन जाते, एकदम व्यवस्थित वाटते.
आता गाडीला आता शेणाचा लेप असल्यामुळं अनेक लोक बघते ती किंवा अनेक लोक पुढे गेले असं पाठीमाग माना वळून बघते ती, त्याचा ड्रायव्हिंगला काय त्रास होतो का?
नाही, ड्रायव्हिंगला त्रास होत नाही, उलट सजग राहतोय. आपल्याला दिसतंय, लोक आपल्याकडे बघतात, सगळे करतात, विचारतात सगळे, आणि गाडीकडे लक्ष येते, ऍक्सिडेंट उलट होत नाही, त्यांचं जाणून बुजून लक्ष येते. ज्यावेळेस लक्ष विचलित होतं त्याच वेळेस ऍक्सिडेंट होतं, लक्ष विचलित होत नाही. आपण पण सजग राहतो आणि समोरच्या बी सजग राहतो. हा, मी तुम्हाला काय म्हणलं की देशी गाईचं जे गोबर आहे त्याचं असं आहे की गोबर वसते लक्ष्मी गोमूत्र संजीवनी, म्हणजे आपल्या आयुर्वेदामध्ये आपल्या ऋषींनी की गाईच्या गोबरला लक्ष्मीचं स्थान दिलेलं आहे आणि गोमूत्राला संजीवनीचं स्थान दिलेलं आहे. मग हे का दिलंय ह्याचा अभ्यास करून मग ह्या गोष्टी खरंच पवित्र आहे. पवित्र असल्यामुळं तर एवढं आकर्षण आहे, चांगल्या गोष्टीला आकर्षण आहे, सकारात्मकता वाढते, लोक चांगल्या भावानं बघतात, विचारतात. म्हणून फक्त ते आता मला हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून मांडायचं आहे. म्हणून त्याचे प्रिन्सिपल काय, त्याचे तत्व काय आहेत, हे तत्व मी ह्याच्यातून मांडणार आहे.
आता गाडीची किंमत 15-16 लाख रुपये. ते कंपनी म्हणाली राव तुम्ही आमच्या गाडीला शेण का लावा लागलाय?
आता कंपनी म्हणेल का लावायला बरोबर आहे, पण प्रश्न आहे की उद्या गाडी ऍक्सिडेंट झालं, काय मयत झालंय, गोष्टी झालं, तर कंपनी जबाबदार राहते का? नाही. कंपनीला पैसे पेड केलेत सगळे, कंपनीचा काय गाडीचा संबंध राहिलेला नाही.
नाही.
उलट काय गाडीला शोभा वाढवली, ह्याच्यामध्ये काय बिघाड केलेला नाही. कंपनीची कुठली बी गाडी XUV 300 जर ह्याच्या शेजारी कुठल्याही कलरची लावली तर हीच एक नंबर दिसणार.
हा.
अजून काय पाहिजे? तुमची शोभा वाढवली, कंपनीची बदनामी नाही, कंपनी शोभा वाढली.
उलट कंपनीची शोभा वाढली. हा.
उलट ह्याच्यामुळं 300 महिंद्राची गाडी सगळीकडे फेमस होती, कंपनी फेमस होती महिंद्राची XUV 300 गाडी.
ओके. हा.
नाव माझं निघत नाही, गाडीचं नाव निघते. मग उलट त्यांचीच प्रसिद्धी आहे याच्यामध्ये.
काय सांगाल पंढरपूरकरांना, सोलापूरकरांना किंवा महाराष्ट्रकरांना काय सांगाल?
मला हे सांगायचं आहे की आपण जे देशी गायीकडून जर्शीकडे वळलेलो आहे ते आपण गोबरकडे आणि गोमूत्राकडे पुन्हा वळलं पाहिजे आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे आणि त्याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. म्हणजे शेती असो, स्वास्थ्य क्षेत्र असो, सगळ्या क्षेत्रामध्ये गोबर आणि गोमूत्र हे अतिशय पवित्र आहे आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून कसं पवित्र आहे ते मला सिद्ध करायचं आहे आणि तुम्हाला ते दाखवायचं पण आहे. मी गेले जवळजवळ 15 वर्ष झाले ह्याच्यावरतीच काम करत आहे आणि हे तुमच्यासमोर मांडायचं आहे. बरं, हे मी केलं म्हणून मला हे बोलायचा अवसर तरी मिळाला.